निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
माजी मंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी सत्ताधाऱ्यांवर पुन्हा एकदा हल्ला चढवला आहे. निळवंडे धरण आणि कालवे आपणच पूर्ण केले. संगमनेरचे वातावरण बिघडवणाऱ्यांना थोरातांचा थेट इशारा आहे. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी सत्ताधारी विरोधकांवर पुन्हा एकदा हल्ला चढवला आहे. निळवंडे धरण आणि कालवे आपण पूर्ण केलेत, मात्र आता अनेक जलदूत पुढे यायला सुरुवात झाली, असा टोला त्यांनी लगावला आहे. संगमनेरमधील बिघडलेल्या राजकीय वातावरणावर थोरातांनी भाष्य केलंय. गेल्या वर्षभरापासून संगमनेरमधील वातावरण बदललंय. खोट्या केसेस वाढल्या आहेत. अटकपूर्व जामिनासाठी अनेकांना दररोज न्यायालयाच्या घिरट्या घालाव्या लागत आहेत. आज इतरांना त्रास आहे, उद्या तुम्हाला देखील होईल, असा थेट इशारा थोरातांनी सत्ताधारी विरोधकांना दिला आहे. यावेळी बाळासाहेब थोरात म्हणाले आहेत की संगमनेर तालुक्याला सहकाराचं कवच होतं, परंतु वर्षांपासून तालुक्यात वातावरण बदललंय. खोट्या केसेस टाकल्या जाते आहेत. अटकपूर्व जामिनांसाठी अनेकांना न्यायालयाच्या पायऱ्या झिजवावा लागत आहे. परंतु आज इतरांना त्रास आहे, उद्या तुम्हाला देखील होईल. हे सर्व थांबवण्यासाठी आणि समाज व्यवस्था चांगली ठेवण्यासाठी जागृत राहा, असं आव्हान थोरात यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलंय. सहकारामुळं बाजारपेठ समृद्ध आहे असे सांगताना तालुका जपण्यासाठी आता प्रत्येकानं आत्मपरीक्षण करावं. निळवंडे धरण व कालवे आपण पूर्ण केलेत, मात्र आता अनेक जलदूत पुढे यायला सुरुवात झाली आहे, असा टोला यावेळी बाळासाहेब थोरातांनी लगावला आहे. बघूयात.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.